जय शिवराय मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलला. तर आज आपण एका महत्त्वपूर्ण विषयावरती चर्चा करणार आहोत की नेमकं जे PM किसान असेल किंवा जे आपला पिक विमा असेल, त्यानंतर दुष्काळ असेल, तो नेमका आपल्या कोणत्या अकाउंटला गेला आहे कसं चेक करायचं. आणि दुष्काळ जमा झाला तर आपल्याला बऱ्याचशा शेतकरी मित्रांचे जे त्यानंतर त्यांचं असं म्हणणं आहे की आमच्या अकाउंटला तर राहिली गोष्ट, जो पिक विमा आहे तो विमा जमा झालाच नाही, हा बऱ्याच जणांचा प्रश्न आहे. पण जर वेबसाईटला चेक केलं तर आपल्याला पिक विमा आपल्याला जमा दिसतो. अशामध्येच नेमकं आपले पैसे कोणत्या अकाउंटला गेले कसे बघायचे, त्यासाठीच आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया, जाणून घेऊया की नेमकं पिक विमा आपला किंवा दुष्काळ आपला कसा चेक करायचा आहे.
तर सर्वप्रथम आपल्याला आपल्या मोबाईलचे जे क्रोम ब्राउझर आहे ते क्रोम ब्राउझर ओपन करून त्या ठिकाणी गुगल असे सर्च करायचे आहे. गुगल सर्च केल्याच्यानंतर आपल्याला गुगलच्या सर्च बारमध्ये माय आधार म्हणून सर्च करायचे आहे आणि माय आधार सर्च झाल्याच्यानंतर त्या ठिकाणी माय आधारची जी पहिलीच वेबसाईट खुलेल त्या ठिकाणी माय आधारला क्लिक करायचं आहे. त्यानंतर समोर आधार सर्व्हिसेसला क्लिक करायचं आहे. ज्यानंतर आपल्याला बरेचसे त्यामध्ये ऑप्शन दिसतील. त्यामध्ये आपल्याला आधार सर्व्हिसेस या ऑप्शनला क्लिक करून आपल्याला समोर जायचं आहे. ज्यानंतर आपण आधार सर्व्हिसेसला क्लिक केल्याच्यानंतर समोरची टॅब ओपन होतात, त्यामध्येही भरपूरसे ऑप्शन असतात. त्यामध्येच आपल्याला आधार लिंकिंग स्टेटस या ऑप्शनला क्लिक करायचे आहे. ज्यानंतर आपण आधार या ठिकाणी आपण बघू शकतो बँक आधार सीडिंग स्टेटस म्हणून एक ऑप्शन दिसते, त्याला आपल्याला क्लिक करायचे आहे. त्याला क्लिक केल्याच्यानंतर आपण आधारच्या लॉग इन पेजवरती येतो, ज्या ठिकाणी आपल्याला आपला जो आधार नंबर आहे तो लॉग इन करून, म्हणजे आपल्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक आहे तो टाकून आपल्याला आपले आधार जे आहे पर्सनल आधार ते लॉग इन करायचे आहे. त्यानंतर आपल्याला त्या ऑप्शनला क्लिक केल्याच्यानंतर आधार नंबर एंटर करायचा आहे आणि जो कॅप्चा कोड दाखवला जातो तो तसा तसा फिल करायचा आहे. त्यानंतर आपल्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरती OTP येतो, तो OTP enter करून लॉग इन म्हणायचे आहे. लॉग इन केल्याच्यानंतर आपल्याला बँक सीडिंग स्टेटस म्हणून एक ऑप्शन दिसते, त्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो click here to find your bank seeding status या ऑप्शनला क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला जी आपली आधारसोबत जी बँक सीड आहे ती दिसते. या ठिकाणी बघू शकतो आपण congratulation your Aadhaar bank mapping has been done. या ठिकाणी बँक दिसते. त्यानंतर आपल्या ॲक्टिव्ह आहे की इनॅक्टिव्ह आहे आणि कोणत्या. अशाच प्रकारे आपण आधारच्या साईटवरती लॉग इन करून बघू शकतो की नेमका आपला जो दुष्काळ अनुदान आहे किंवा जो पिक विमा आहे तो आपल्या कुठल्या अकाउंटला गेला आणि तो कसा चेक करायचा हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती.